आता ना सकाळचे पावणे चार झाले तर आणि आमचे मिस्टर झालेत तयार निघायला. एवढ्या सकाळ सकाळ, बापरे, थंडी पण खूप आहे. पिलुड्या, ए पिलुड्या, पप्पाला भेटायला आलास तू?
<laughs>
वागड्या, पप्पाला भेटायला आली तू? चालले पप्पा म्हणून
मग बुडू गाडी आपलीच आहे की, आपलीच आहे की गाडी नवीन वाटायली.
काय बघायला.
बुड्या
तिला स्वतः कळते की पप्पा चाललेत म्हणून भेटावं म्हणून पप्पा. आहे ना पिल्लू?
आपलीच आहे गाडी. मी चाललो रे वाघ.
ए, तुला इथे गाडी चालवायला आणलं नाही.
<laughs>
उभारलेलं गेलं स्टे स्टेरिंगला धरून. पप्पाला भेटायला आणलंय, इकडे बोलायचं सोडून.
चल बा, पिपी चल बा.
ए, नखरेच करते.
धर धर मग, काय नाही तुला नाही म्हणायचं, धर.
काय चालू वाटतंय का ही झोपेत होती म्हणून पोरगी? चार वाजलेत आता शिक पहाटेचे.
हो मम्मा खरंच
मग काय काय आठ नऊ वाजले नाही तर.
मग बुड्या
राहिलीस हॉर्न द्यायचाय कोणाला? हॉर्न द्यायचा पुढं कोणच नाही पिलू.
बटन बघायली कशा कशाचे आहेत, काय काय होईन ह्यानं.
ती भुबू आपल्या वाट बघायला लागली तिथं उभा राहून.
तो पुढे बबो थांबलाय.
काय थंडी केवढी लागायली.
बुड्या
चला जाऊ द्या.
हे मग बुडं.
ए पोगडे, जाऊ दे पप्पाला, चल जायचं आपल्याला घरात. बघायला ते कुत्र्याला चालले तिकडं. तर आलो आम्ही आता दोघं पण वर. कशी बसली गेले आमचे मिस्टर. आता दोन दिवस तर काय नाही येत त्यांनी इथं. आता वाजलेत किती, सव्वा चार झालेत. पंधरा मिनटं थांबलो होतो आम्ही. पप्पाला बाय करत होता, पप्पाला बाय करत होता म्हणा पंधरा मिनटे. हा ना पिल्लं, दोन दिवस आता आम्हालाच करमणार नाही. पप्पाला मी बाय करून आले म्हणा. पप्पासाठी उठले होते मी, है ना बबडू माझू वंचर बबड्या. बाय केलं तू पप्पाला? कसं बाय केली तू? असे असे किशी देऊन पप्पाला बाय केलीस का नाही तू?
वंचर माझं थंडीत गेलं तर खाली, थंडीत गेलं तर खाली. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मिस्टर गेलेले आहेत आणि आता मी उठले, पिलूला आंघोळ वगैरे घातली, झोपवलंय तिला आणि आता मी करायला लागले चहा. आणि आज आहे दत्त जयंती, तर तुमच्या सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला चहा पिऊयात. दत्त जयंतीसोबतच आज पौर्णिमा पण आहे. चहा करूयात, तिला झोपवलंय आणि पिऊत. इकडं व्हायला दूध गरम आणि इकडं आहे चहा. इथे घेतला आहे चहा आणि पार्ले बिस्किट. इकडे बघ की दरवाजा वाजायला काय नाही वाजायला. तू कसं काय उठलीस लगेच झोपेतून? गाबड्या गाबड्या का बस. तर माझी आणखीन आंघोळ पण झाली ना, तोवर तरी पोरगी उठली. पाणी तापतच होतं तोवरच उठलंय गाबडी. हसती आणखीन माझ्याकडे बघून. तर आता हिने उठलीच आहे, तर मग आता भांडे घासते आणि मग आंघोळ करते. तर इथं मी केलेली आहे मॅगी आणि घेतलंय त्याच्यासोबत व्हील्स. यांचं पिल्लू इकडे बसलंय, खाऊ देत नाहीस का नाही मला तू? ओके. तर आता ना वाजले आहेत संध्याकाळचे सात. पिल्लूला मी झोपवलंय, जरा चिडचिड करत होती ते त्याच्यामुळे तिनं झोपली. आणि मला आता भूक खूप लागलेली आहे. भाकर आणि भाजी मस्त खाण्याची इच्छा आहे माझी आता, पण त्याच्यासाठी खाली जावं लागणार आहे बटाटे आणण्यासाठी, कारण बटाट्याची भाजी खाऊ वाटायली मला आणि ते करायला थोडासा वेळ लागेल. तोपर्यंत घेतलेला आहे मी चहा, घेतलेला आहे चहा आणि ह्याच्यासोबत खाऊयात थोडीशी बिस्किट. आणि मग जाते खाली, बटाटे घेऊन येते, मसाला पुडी वगैरे घेऊन येते, जेवढं काय सामान लागतं तेवढं घेऊन येते पाच मिनिटात. तर आता केलेला आहे मी स्वयंपाक, मस्तपैकी जेवण करते. आता दाखवते तुम्हाला मी काय काय बनवलंय ते. <laughs> भूक लागली मला चांगलीच. तर कुकरमध्ये आहे भात आणि इकडं आहे बटाट्याची भाजी आणि इथं आहेत भाकरी. तर चला पटकन जेवण करते, भूक लागली मला चांगलीच.